एकीकडे धाराशिव जिल्ह्यातील चोरीच्या वाढत्या घटनांवर नियंत्रण आणण्यात पोलिसांना अपयश येत असतानाच आता दुसरीकडे नागरिकांनी चोरट्यांचा बिमोड करण्याची मोहीम हाती घेतल्याचे दिसत आहे. ही दृश्य आहेत तुळजापूर तालुक्यातील काक्रंबा परिसरातील. काक्रंबा शिवारात काल रात्री चोरट्यांच्या एका टोळीने धुमाकूळ घातला होता. काक्रंबा येथील स्टोन क्रेशर मशीनचे सामान चोरून नेण्यासाठी हे चोरटे आले होते. ही दृश्य आहेत स्थानिक नागरिकांनी ज्यावेळा चोरट्यांचा पाठलाग करून त्यांना पकडलं त्याची. त्यावेळी स्थानिक नागरिकांनी चोरट्यांचा डाव हाणून पाडला. चोरी करून पळून जात असताना नागरिकांनी पाठलाग करून चोरट्यांचा पिकअप टेम्पो पकडला. 6 जणांच्या टोळीला पकडून तुळजापूर पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. जिल्ह्यातील वाढत्या चोरीच्या घटनांमुळे धाराशिव पोलिसांसमोर आव्हान निर्माण झाले आहे. चोरी करून पळून जात असताना नागरिकांनी पाठलाग करून चोरट्यांचा पिकअप टेम्पो पकडला. 6 जणांच्या टोळीला पकडून तुळजापूर पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. जिल्ह्यातील वाढत्या चोरीच्या घटनांमुळे धाराशिव पोलिसांसमोर आव्हान निर्माण झाले आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Arambh Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.